सांगली गावभाग तृप्ती लॉज येथील सुनील पुजारी आत्महत्या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती DYSP doctor Deepali Kale यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगली गावभाग तृप्ती लॉज येथे फलटणचे श्रीराम साखर कारखान्याचे प्रकल्प व्यवस्थापक सुनील गजानन पुजारी व 49, राहणार विश्रामबाग यांनी 14 जानेवारीला विषारी औषध प्राशन करून 6 पानी चिठ्ठी लिहून आत्महत्या केली होती. त्या प्रकरणी चिठ्ठीतील मजकुराप्रमाणे इचलकरंजी हुपरी जवाहर साखर कारखान्याचे MD Manohar Gopal Joshi, राहणार पुणे यांनी स्वतःचे 3 कोटी रुपये वाईट करण्यासाठी 8 नोव्हेंबरच्या नोटबंदीच्या निर्णयानंतर तगादा लावून मानसिक त्रास दिल्याने कामगार हनुमंत गंगाराम मुळीक यांनी सुनील पुजारी यांच्या विरोधात तक्रार दिल्याने या दोघांच्या जाचाला कंटाळून मी आत्महत्या करीत असून या दोघांना जबाबदार धरा असे नमूद केल्याने मनोहर जोशी व हनुमंत मुळीक यांच्यावर सांगली शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती DYSP doctor Deepali Kale यांनी दिली आहे. यावेळी सांगली शहर पोलीस निरीक्षक अनिल गुजर उपस्थित होते. अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड करत असून सदर प्रकरणात फिर्यादी सांगली शहर पोलीस निरीक्षक अनिल गुजर हे आहेत.
त्या आत्महत्येनुसार आमच्याकडे एडी दाखल झाली आणि त्या एडीच्या तपासामध्ये आपल्याला एक त्यांच्या हस्ताक्षरामधील 5 ते 6 पेजेसची सुसाईड नोट सापडली आणि त्या सुसाईड नोटमधील मजकुरानुसार जवाहर साखर कारखाना फलटण याचे वर्किंग पार्टनर मनोहर गोपाळ जोशी यांनी सदर मयत यांच्यावर त्यांच्याकडील स्वतःची वैयक्तिक रक्कम 1.25 कोटी रुपये ही कारखान्याच्या नावे बँकांमध्ये भरण्यासाठी दबाव आणला आणि त्या दबावामुळे मानसिक त्रास होऊन मनस्ताप होऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तसेच हनुमंत मुळीक यांनी पण त्रास दिलेला आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि त्यानुसार प्रथमदर्शनी या एडीचा तपास करून सांगली शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी IPC 306, 403, 406 आणि 34 यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे.